गरमागरम पोहे आणि गरमागरम काय
समोसे.
शिळी कायचे.
शिळे नाही, समोसे.
शुभ सकाळ सर्वांना, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि संडेला तुम्ही बघू शकता मी सकाळ सकाळी जरा लवकर आवरले, कारण की जरा पॉझिटिव्ह वाईब. बऱ्याच दिवसानंतर सकाळी जरा क्रिकेट खेळायचं आहे, त्यानिमित्त बायकोनं मला सकाळ सकाळी लवकर पोहे बनवून दिलेला आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
या पोहे खायला.
खावा. तर चला पहिल्यांदा पोहे नाश्ता करू, पेटभर नाश्ता करू आणि मग खेळायला गेलो तुम्हाला ग्राउंडवरती थोडंसं दाखवतो आणि त्याच्यानंतर मग बाहेर मार्केटला जायचं. काय आपलं काय काम आहे का आज? नाही नाही आज काय काम. तर चला काय
हाय, भाजी आणायची, संक्रांतीचं सामान आणायचे.
बघू. Bye bye.
आमचा आत्ताच नाश्ता झालाय. पाणी पितोय का नाही तोवर माणसाची खुशी बघा, लगेच शूज बीज घालून रेडी.
अरे हे असलं लोक बुटातलं काढत जाऊ, लय वेळ जातो अशाने, टाइम लय जातो.
हो हो का?
त्याच्यातलं काढायचं नाही रे, म्हणजे कसं पटदे नाश्ता असा घातला की बिना सॉक्सचा घालायचा. का माहितीये का, म्हणजे पायांच्या
हा
तळव्यांना आहे ना थोडासा व्यायाम होतो. हा माझा रूल आहे.
बर. हिटमॅन. <laughs> काय माणसाला म्हणावं, एखादं काम सांगितलं तर हलायला येत नाही जाग्यावरनं, आळस येतो ह्यांना, ह्यांना कामं असत्यात.
गप्पे एक
हम्म.
फोन दे फोन. चला मित्रांनो, डायरेक्ट आपण आता ग्राउंड वरती गेलो.
माई काय मी मी काय
आपली काय, आपली बॅटिंग का?
टीम आपल्या इकडे सगळे इकडे यावं. चला मामा,
आपल्या टीमचं नाव काय आहे?
गणेश सरांची टीम
गणेश सरांची टीम का?
वॉरियर.
वॉरियर. ए तू फिल्डिंग का आहे बाबा?
तू बिल्डिंग पळे.
बॅड लक आहे आमच्या टीमचा. Zero out, mood off.
Bowling
middle काढ रे, मिडल काढ रे, चल bowler.
Koyta eleven, Koyta eleven, come on come on Koyta eleven. या ठिकाणी कोयता इलेव्हन.
बॅटीला बॉल. कोयता इलेव्हनचे अध्यक्ष आणि आलेले आहे, आता नुकतेच पदार्पण झालेले आहे वाकी गावचे सर्वे सर्व मान्य श्री आकाशजी जाधव आणि राज शेटकड. आपण हे आलात कोयता इलेव्हन गेमच्या वतीने आपले सहर्ष स्वागत.
मी आमची टीम आउट झालेली आहे, तुझं म्हणणं काय?
तुमची टीम खूप अशा पद्धतीने खेळलेली आहे आणि तुमचे कॅप्टन श्री योगेशजी सागर यांनी यांनी दोन ओव्हरमध्ये एक रन केल्याबद्दल त्यांचे तुम्ही मॅन ऑफ the match देऊन त्यांना एक नंबरचा काय झाला बोलतात एक लाखाचं बक्षीस प्रदान करा.
गलिच गलिच्छ पुरस्कार द्यायचा का? नक्की देऊ आपण.
नक्की देऊ. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. तुमची बॅटिंग आम्ही बघूच.
आमची बॅटिंग आता चालू होणार आहे. तर आमच्याकडे पट्टीचे खेळाडू दोन आहेत, एक मोदी आणि एक न आणि मान्य श्री राजदादा कडे.
मान्य श्री राजदादा खड.
आमचे हे आता आलेले आहेत वाल्मिकांना कराड यांचे खंदे कार्यकर्ते, बीड तालुक्याचे आणबान शान, लिंबागाव गणेशचे सुपुत्र गणेशजी आमदार. ए बॉल रे
अशा तऱ्हेने लगातार दोन मॅच हरल्यानंतर आम्ही फायनल साठी प्रदान करताना फायनल साठी प्रदान करताना तर आता फायनलची मॅच जिंकायची आपल्याला.
नाही, मी एक टाकणार आहे.
सलग दोन दोन मॅच सलग हरलेलो आहे आम्ही.
नक्कीच. इपी बुरे.
हॅलो, हा बोल ना.
हे
मग का काकी कुठे?
कार
कुठला काका तो?
सागर काका,
तो ना लाल शर्टवाला जाडावाला कोण
अभिषेक काका, अभिषेक काका, अभिषेक काका हरला म्हणा.
म्हण की
सांग लवकर.
हो ना? हो घेऊ.
हो घे जाडा काका.
चला जातो आम्ही. आपलं काय हरलेलं आहे, फायनल जिंकलेलं आहे.
हो.
अशा तऱ्हेने आम्ही फायनल जिंकलेलो आहे. भेटू पुढच्या संडेला.
पुढच्या संडेला नाही रे, पुढच्या संडेला मी जाणार आहे गावाला.
आम्ही येतो. आम्ही फायनल जिंकणार म्हटलं आम्ही येणार. आणि सोंग्या शेर को एक मैच फॉर्म नहीं रहता तो दूसरी मैच फॉर्म रहेगा.
काय केले? किती मॅच खेळला? हा?
एक चौकार.
एक एक सिक्स मारला का एक तरी?
एक मॅच फायनल मॅच जिंकली ना ती महत्वाचं आहे. बाकी कुठचं पण सँड नको. सिक्स मार.
सिक्स मारला का एक तरी तू?
अरे भाई तुझ्यावर मारलाय, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
नाही मारला एक सुद्धा. हा दाखव चल, सिक्स दाखव फक्त.
ठीक आहे दाखवतो मी. Okay boss,
मला एक पण सिक्स नाही मारला म्हणून कुणी.
जाऊ का? गोरा करतो तुला.
गोरा खरं सांगायचं.
किती वाजले?
बारा.
किती वाजता गेला होता?
साडेआठ. हा तर मित्रांनो, आता पण जस्ट घरी पोहोचलेलो. आता कंटाळा खूप आलेला आहे, ऊन लई लागत होतं. आता मस्तपैकी जरा फ्रेश होतो आणि मग थोडं बाहेर जायचं का काय बघूया. मॅडमला जरा वाच खुश करूया.
भूक लागली, भूक लागली.
तर चला.
टाकीत कळसा गावाला.
या मंडळी जेवायला. तर आता जस्ट फ्रेश वगैरे झालेलो आहे, आता जेवण करूया आणि थोडा वेळ रेस्ट करू. तर जेवायला काय केले बघूया. काय केले?
तुरीची उसळ, आमच्या राशनची तुरे,
आणि याच्यात काय? चपाती, चपाती भात आणि तुरीची उसळ.
चपाती.
तर जेवण घेऊया आता, भूक लागलेली आहे, जेवण करू.
हम्म हम्म.
चला बाहेर नेऊया थोडंसं फिरून
तर आता आम्ही चाललोय मार्केटला. संध्याकाळचे वाजले सहा
आणि काहीतरी खायला.
आणि काहीतरी खायला. मागचा रूम बघू शकता तुम्ही, नाहीये पण तरी दाखवते. आधी मार्केटला मार्केटचं काम करून घेऊ आणि मग जाऊ.
मार्केटला घ्यायचंच काय, मी आता एकटाही दोन दिवस काय घ्यायचं काय, खायच खायचं काय ते सांग.
मग काय मजा होणार आहे का तुमची? पाणीपुरी, दुसरं काय? माझं पाणीपुरी
मंडळी या जेवायला. तर संध्याकाळचा रविवारचा बेत काय बनवला आहे मंडळीनं आमच्या? काय बनवलेलं आहे रे स्पेशल आज?
स्पेशल गावरान चिकन
गावरान चिकन रस्सा मस्तपैकी आणि
भाकरी
बाजरीची भाकरी मस्तपैकी बनवलेली आहे आणि इंद्रायणी भात.
आणि इंद्रायणी भात.
तर मंडळी
आता आमचं मस्त जेवण झालेलं आहे, चिकन बिकन मस्त खाल्लेलं आहे. त्यामुळे आता जिरवण्यासाठी थोडी आम्ही शतपावली करतोय. तर असा काहीसा आमचा डेली रुटीन असतो. डेली रुटीन नाही, संडेचा रुटीन असतो तो पण.
संडेचा
आम्ही दर संडेला आम्ही कुठं ना कुठं तरी जातच असतो. पण ह्या वेळेलाच आम्ही, हा पहिला संडे असा गेला असेल ना की आपण कुठंच गेलो नाही.
हां
हा पहिला संडे असा आहे की आम्ही कुठंच गेलेलो नाही. पूर्ण दिवस आम्ही घरातच होतो. कारण ठरवलेलं आहे की एक दिवस असाच जरा आळशीपणाचा घालवायचा. आणि उद्या सकाळी पण अं, मला जायचंय उद्या, परवा संक्रांत आहे, त्यामुळे उद्या सकाळी मला सकाळी सकाळी मम्मीकडे जायचंय. <laughs>
जा जा, चांगला आहे, जा. तर
तर मला अजून भरपूर काम आहेत, तसं घरात जाऊन संक्रांतीचा व्हिडिओ पण नक्की बघा.
संक्रांतीचा व्हिडिओ बघा तुम्ही. तर मंडळी, तुम्हाला जर काही कारणास्तव आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि असंच आम्ही तुम्हाला आमच्या रिअल लाईफमधले थोडे थोडे व्हिडिओ ब्लॉगमध्ये आम्ही दाखवूच. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन असाच एक ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
बाय.